नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम. तर बघा, आज मी तुम्हाला फ्री शिवण क्लासमधला हा दुसरा दिवस आहे. तर मी तुम्हाला आज जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, किती ह्याच्यात आपल्याला किती ॲड करायचं आहे, शिलाई मार्जिन किती घ्यायचं आहे ते तुम्हाला पूर्ण मी डिटेल सांगणार आहे. तर बघा, आपण आता जे लागणारे साहित्य आहे ते तुम्हाला सांगते. एक ब्लाऊज ब्लाऊज घ्यायचा आहे, एक वही घ्यायची आहे, त्याच्यावर आपल्याला पूर्ण लिहून घ्यायचं आहे आणि एक टेप घ्यायचा आहे. त्याने आपल्याला हे पूर्ण ब्लाऊजवरून मापे घ्यायचे आहे. तर आपण आधी हा ब्लाऊज प्रेस करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाठीमागील साईड आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे, अगदी अशाप्रमाणे मी ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे बघा पूर्ण असे करून घ्यायचं आहे. तर याचे आपल्याला कोणचे मापे लागते ते एका वहीमध्ये लिहून काढायचे आहे आपल्याला. सुरुवातीला तर आपण नवीन शिकत असाल तर आपलं स्वतःचंच ब्लाऊज घ्यायचं आहे. आपल्या स्वतःच्या ब्लाऊजवरूनच मापे घेऊन आपल्याला स्वतःचंच ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या साईजची ट्राय करायचे आहेत शिवण्यासाठी. तर बघा, आज मी तुम्हाला हे माझंच ब्लाऊज घेऊन मी तुम्हाला पूर्ण त्याचे सांगणार आहे. तर त्याचे आपण हे आपल्याला वहीत एका लिहून घ्यायचं आहे, नावं लिहून घ्यायचे आहेत आधी. तर मी तुम्हाला दाखवते तिथं काही काही नावं लिहून घेतले आहेत. तर बघा, उंची, छाती, कमर, पाही लांबी, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर आणि मुंडा इत्यादी मापे आपल्याला इथे लागणार आहेत. तर त्याच्यामध्ये किती ॲड करायचे ते मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घेतल्यानंतर सांगणार आहे. शिलाई मार्जिन आपल्याला किती घ्यायची आहे तेही सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. वही साईडला ठेवून देते मी. तर बघा, सगळ्यात आधी सुरुवातीला आपल्याला ह्याची ब्लाऊजची आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊज अगदी व्यवस्थितपणे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण व्हिडिओमध्ये येतोय का ते मी एकदा चेक करते. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. पाठीमागीतला साईड करून आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा, आपण जिथं शोल्डर जॉईन करतो तिथून आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जास्त ब्लाऊज ताणायचं नाही, अगदी व्यवस्थित हळूवारपणे मोजून घ्यायचे आहे. तर बघा, इथं साडेबारा इंच आपली भरलेली आहे आणि आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जात आहे. हे बघा, अजून एकदा दाखवते तुम्हाला, साडेबारा भरलं आहे. आपल्याला वहीवर लिहून घ्यायचं आहे हे.
तर बघा मी इथं लिहून घेते साडेबारा प्लस अर्धा इंच आपल्याला इथं शिलाई मार्जिन जाणार आहे. तर तिथं अर्धा इंच लिहून घेतला आहे मी. साडेबारा प्लस अर्धा तेरा इंच, तेरा इंच आपली उं ब्लाऊजची उंची आहे. तर लगेच आपल्याला पाठीमागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर बघा टेप शोल्डरजवळच व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. जो जिथपर्यंत आपला गळा आहे आला आहे तिथं आपल्याला टेप असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा इथं आठ इंच गळा आलेला आहे. तर मागचा गळा आठ इंच प्लस आपल्याला अर्धा इंच हे शोल्डरमध्ये फिटिंगसाठी लागतं, त्यामुळे अर्धा इंच असा आपल्याला साडेआठ इंचचा गळा टाकून घ्यायचा आहे. बघा हा पाठीमागील मापे झालेली आहेत. आता आपल्याला समोरील माप घ्यायचं आहे. ब्लाऊज ब्लाऊज पीस असा सरळ करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित करून घेतलं आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप करत चला. अगदी हळूवारपणे आपल्याला पूर्ण मी तुम्हाला व्यवस्थित सांगत आहे. तर बघा आपल्याला आता पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. ब्लाऊज जास्त खेचायचं नाही खेचायचं नाही आहे, अगदी व्यवस्थितपणे ठेवून द्यायचं आहे. हे बघा जिथं शोल्डर जॉईन करतो तिथून आपल्याला घ्यायचं आहे. जिथपर्यंत आपल्या गळ्याची सेप दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला असा टेप फोल्ड करून घ्यायचा आहे. तर साडेपाच इंच हा गळा भरलेला आहे. तर मी आता लिहून घेते साडेपाच इंच प्लस अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं, असं आपल्याला सहा इंचाचा गळा घ्यायचा आहे. साडेपाच प्लस अर्धा इंच ॲड करून आपल्याला सहा इंचाचा गळा घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला छाती मोजून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस वे व्यवस्थित प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. काखेतील शिलाई जवळ ठेवून आपल्याला व्यवस्थित अगदी शिलाई ठेवून आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर बघा सोळा इंच भरलेलं आहे. स सोळा दोन्ही बत्तीस, इकडे सोळा पाठीमागे सोळा पुढे सोळा, असे सोळा दोन्ही बत्तीस होतं. तर आपल्या हे बत्तीस साईजची ब्लाऊज आहे. तर त्याचा आपल्याला बत्तीसला चारने डिवायडेड करायचं आहे. तर आपल्याला बघा मी तुम्हाला दाखवते अजून एकदा, इथं एक साईडचं मोजून दाखवते. हे बघा इथं ठेवून आठ इंच आलेलं आहे. तर आठ चौक बत्तीस असं आपलं होतं. तर इथं बघा मी लिहून घेते छाती बत्तीस.
बत्तीस डिवायडेड फोर करायचं आपल्याला, तर त्याचं आठ येतं. आठचे आपल्याला इथं घडी टाकून घ्यायची आहे. पेपर कटिंग करताना मी तुम्हाला घडी कशाला म्हणतात तेही सांगणार आहे पूर्ण. तर मग आपल्याला आता कंबर मोजून घ्यायची आहे. सात इंचाची आपली कंबर आलेली आहे, म्हणजे पूर्ण हा घेर आपल्या कमरेचा अठ्ठावीस इंच आलेला आहे. बघा इथं दाखवते मी तुम्हाला, एक साईडची सात आलेली आहे. असं आपल्याला चार टप्प्यात सात सात घ्यायचं आहे, तर अठ्ठावीस. तर बघा अठ्ठावीस डिवायडेड बाय फोर करून आपल्याला सात इंच ही कमर लिहून घ्यायची आहे, म्हणजे सात चौक अठ्ठावीस असं लिहून घ्यायचं आहे. छातीचं आणि कमरेचं आपल्याला हे चारने डिवायडेड करायचं असतं. तर बघा आपल्याला बाही उंची घ्यायची आहे. बाही उंची ही हे बघा अशा पद्धतीने घ्यायची, हे पाच इंच आलेली आहे आणि आपल्याला बाही ही जोडण्यासाठी अर्धा इंच लागत लागत असतं ते, त्याच्यामुळे मी पाच इंच आणि अर्धा इंच असं साडेपाच इंचाची बाही टाकलेली आहे. हे बघा बाही लांबी पाच प्लस अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन अशी साडेपाच इंचाची आपल्याला पेपर कटिंग करताना बाही टाकायची आहे. तर बघा आता दंडघेर घ्यायचा आहे. तर बघा दंड दंडघेर हे ब्लाऊज आपल्याला आतमधून फोल्ड करूनच घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित आपल्याला आतमधून फोल्ड करून घ्यायचं आहे ब्लाऊज, असं ठेवून घ्यायचं आहे. बघा मी इथं सेट करून घेतलं ब्लाऊज. आता मी तुम्हाला इथून दंडघेर घेऊन दाखवते. जिथं आपण जिथं आपली शिलाईची लाईन आहे तिथून आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तर बघा साडेपाच इंच हा दंडघेर आलेला आहे. तर आत्ता आपल्याला हा दंडघेर साडेपाच इंचच टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला पेपर कटिंग करताना त्याच्यात दोन इंच किंवा आपल्या मर्जीनुसार एक इंच सॉरी दीड इंच अशी शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं असतं. तर आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. जर आपल्याला बघा काकेमधली जी शिलाई आहे तिथं आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे आणि हे असं शोल्डरपर्यंत आपल्याला अगदी हळूवारपणे न्यायचं आहे. हे बघा तर साडेसात इंच आलेला आहे, साडेसात इंच मुंडा आलेला आहे. तर एक साईडचं साडेसात इंच आहे, तर पूर्ण हा मुंड्याची गोलाई ही पंधरा इंच आलेली आहे. तर आपल्याला हा मुंडा पेपर कटिंगला टाकायचा नाही आहे. हा आपल्याला जेव्हा आपण ब्लाऊज स्टिचिंग करतो, शिवतो त्यावेळेस आपल्याला फिटिंगचा टाकायचा आहे. बघा इथं मी फिटिंग लिहून घेतलेलं आहे, फिटिंगचा साडेसात इंच आलेला आहे. आणि पेपर कटिंग करताना आपल्याला किती मुंडा टाकायचा मी तुम्हाला ते साईजनुसार पेपर कटिंगच्या वेळेस सांगणार आहे. तर बघा आता आपल्याला शोल्डर हे टाकून घ्यायचं आहे. तर शोल्डर आपल्याला कसं मोजायचं ते मी सांगते तुम्हाला. ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. ब्लाऊज व्यवस्थित हुक लावून घेतलेले आहे. अगदी व्यवस्थितपणे आपल्याला हे असे ठेवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला मी तुम्हाला शोल्डर कसं मोजायचं की तयार ब्लाऊजवरून आपले शोल्डर कसं मोजायचं ते सांगणार आहे. जास्त ब्लाऊजला हे करत बसायचं नाही आहे, अगदी व्यवस्थितपणे ठेवून द्यायचं आहे ब्लाऊज आपल्याला. लांबवत लांबवायचा नाही आहे असा जास्त, प्रॉपर कसा बसते ते बघायचं आहे. हे बघा आपण जिथं बाही जॉईन करतो तिथली शिलाई ते दुसरी बाही जॉईन करतो तिथली शिलाईपर्यंत आपल्याला माप मोजून घ्यायचं आहे. तर अकरा इंच आलेलं आहे, अकराच्या निम्म करायचं आहे आपल्याला. तर हे बघा साडेपाच इंच आलेलं आहे. तर आपल्याला साडेपाच इंच असं मोजून घे लिहून घ्यायचं आहे. साडेपाच इंचाचा आपल्याला शोल्डर लागणार आहे. तर बघा साईजनुसार तुम्हाला शोल्डर किती टाकायचं ते समजत नसेल तर मी तुम्हाला तसा चार्ट बनवून देते, तशी मला कमेंट करा तुम्ही. तर बघा गळा रुंदी आपल्याला साडेपाच इंचाचा शोल्डर टाकल्यावर आपल्याला शोल्डर पट्टी पट्टी किती ठेवायची, तीन इंचाची ठेवायची असेल तर आपल्याला साडेपाचमधून तीन मायनस करून आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. तर अडीच इंच होते, हे अडीच इंच आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायचं आहे. हे मी पेपर कटिंग करण्याच्या वेळेस तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मी पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण अगदी डिटेल दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यात अजून काही डाऊट असेल तर मला नक्की कमेंट करा. बघा हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, वरती लिहून घेते मी बत्तीस साईज. हे बघा जर तुम्हाला याच्यातलं अजून काही समजत नसेल तर तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटचे नक्की उत्तर देईल. तर बघा आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे शिकलो आहे. तर याच्यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ मी हे जे मापे काढले आहेत त्याची पेपर कटिंग कशी करायची ते पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.